माय माऊली नमस्कार. श्रीमद डोंगरेमहाराज भागवत कथासार चतुर्थ स्कंद कथासार भाग बत्तीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आजचा भाग चतुर्थ स्कंदामधला मी कोण. मी कोण. प्राचीन काळी एक पुरंजन नावाचा राजा होता. त्याचा अविज्ञात नावाचा एक मित्र होता. पुरंजनाला सुखी करण्यासाठी अविज्ञात नेहमीच प्रयत्नशील असे. तरी तो आपल्या प्रयत्नाची जाणीव पुरंजनाला न होऊ देण्याची दक्षता बाळगीत असे. जीवात्मारूपी पुरंजनाला सुखी करण्यासाठी ईश्वररूपी असलेला त्याचा अविज्ञात नावाचा मित्र पाऊस पाडतो, अन्न उत्पन्न करतो. तरी तो पुरंजनाला आपल्या सहाय्यतेची कल्पना देखील येऊ देत नाही. पुरंजनालाही कळत नाही की आपण कोणाच्या तरी सहाय्याने सुखी आहोत. परमेश्वराची लीला अविज्ञात आहे. तेथे बुद्धी काही काम करू शकत नाही, करू देत नाही. भगवान जीवाला म्हणतात की खाण्याचे काम तुझे, पचन करण्याचे काम माझे. पचा अन्नम चतुर्विधम. जीव भोजन करीत असतो, पचण्याचे काम परमात्मा करीत असतो. पोटात देव अग्नीच्या रूपात वास करीत आहे. भगवान म्हणतात भोजन केल्यानंतर तुझे काम झोपण्याचे, माझे काम जागण्याचे. असेही समजा की आपण माझी म्हणजे गाडी आहोत. जीवात्मा यात्री, परमात्मा चालक आहे. जर चालक भगवान झोपेल तर सर्वच अच्युतम केशवम होऊन जाईल. रेल्वे इंजिनचा चालक जर झोपले तर गाडी थांबेल. प्रवासी झोपू शकतो, पण चालक सूत्रधार मात्र झोप घेऊ शकत नाही. पुरंजन म्हणजे जीवात्मा. त्याला कळत नसते की आपण कुणामुळे सुखी आहोत. सदा सर्वदा उपकार करणाऱ्या ईश्वराला विसरून तो पुरंजन नऊ दरवाजे असलेल्या एका नगरीत प्रविष्ट झाला. ही नगरी म्हणजे मानवी शरीर होय. तेथे गेल्यावर त्याला एक सुंदरी भेटली. पुरंजनाने तिला तिचा परिचय विचारला. ती स्त्री म्हणाली, मी कोण हे मलाच माहीत नाही. मी तुम्हाला अवश्य सुखी करीन. कुलगोत्राचा विचार केल्याशिवाय पुरंजनाने त्या स्त्रीशी विवाह केला. त्या सुंदर स्त्रीवर तो इतका आसक्त झाला की त्या स्त्रीपासून अकराशे पुत्र झाले. त्या स्त्रीचे नाव काय होते? पुरंजनी. ती मुले आपापसात भांडत असत. बुद्धी हीच पुरंजनी होय. अकरा इंद्रियांच्या सुख उपभोगाची इच्छा हीच अकराशे संताने होय. अनेकदा एकेका इंद्रियांच्या इच्छेची शंभर शंभर मुले. या मुलांच्या पारस्परिक युद्धाचा अर्थ आहे संकल्प विकल्पाचा संघर्ष.
एक विचार उत्पन्न होतो न होतो तोच दुसरा त्याला दाबण्यासाठी धावतो. अकरा इंद्रियांच्या विषयात हा जीव फसला आहे. पंच प्राण जीवाचे रक्षण करतात. संकल्प विकल्पाने जीव बंधनात पडतो. बुद्धिगत संकल्प विकल्प जीवाला रडवतात. कित्येक वर्ष पुरंजनाने याप्रमाणे सुख उपभोग घेतला. कालदेवाची कन्या जी जरा तिच्याशी विवाह करण्याची कुणाला इच्छा होत नसते. पुरंजनाची इच्छा नसतानाही जरेने त्याला वरलेच. जो जो सुख उपभोगाची सुख लुटतो त्याला जरेशी म्हणजे वृद्धावस्थेशी पण विवाह करावाच लागतो. लक्षात ठेवा की वृद्धावस्था कधी ना कधी येणारच. तारुण्य ते तारुण्य, अर्थात तारुण्य हे जाणारच. योगी कधी वृद्ध होत नसतो. नंतर एके दिवशी मृत्यूचा सेवक प्रज्वर आला. प्रज्वर म्हणजे अंतकाळचा ज्वर. स्त्रीमध्ये अत्यंत आसक्त असणाऱ्या पुरंजनाने अंतकाळी स्त्रीचे चिंतन करीत देहत्याग केला. परिणामतः त्याला विदर्भ नगरीत कन्या रूपाने जन्म घ्यावा लागला. स्त्रीच्या चिंतनाने पुरंजनाला स्त्री व्हावे लागले. या उदाहरणाने पुरुषाने हे शिकावे की त्याने कोणाही स्त्रीशी स्त्रीचे अधिक चिंतन करू नये, अन्यथा पुढील जन्मी साडी नेसावी लागेल, कुणाची तरी पत्नी व्हावी लागेल, संतती होईल, अनेक दुःखे भोगावे लागतील, दुःखे सोसावे लागतील. ज्याची पत्नी कल्पना जीवाला थरारून सोडते. पुरंजन पुरुष होता, पण सतत स्त्रीच्या चिंतनाने त्याला पुढील जन्मी स्त्री व्हावे लागले. कुणी नेहमीसाठी स्त्री किंवा पुरुष राहू शकत नाही. वासनेला अनुसरून स्त्री बदलत असते. पुरंजनाने केवळ तारुण्यातच पाप केले होते. बाल्यावस्थेत वृद्धावस्थेत त्याने सत्कर्म केले होते. त्या सत्कर्माच्या पुण्याने त्याचा जन्म एका ब्राह्मणाच्या घरी कन्यारूपाने झाला. विदर्भ देशात राहणाऱ्या कर्मकांडी ब्राह्मणाच्या घरी दर्भाचा विशेष उपयोग होत असे. मर्यादा पालन करण्याने तिचा विवाह द्रविड देशाच्या पांड्या राजाशी झाला. द्रविड देश आहे महाराणी भक्तीची सासूरवाडी. पांड्या राजा म्हणजे ते भक्तपतीशी तिचा विवाह झाला. कर्म केल्याने चित्त चित्तशुद्धी होत असते, मग कर्म भक्ती केली जाते. लोक समजतात की भक्ती मार्ग अत्यंत सोपा, पण तो अत्यंत कठीण आहे बरं का. मर्यादा धर्माचे पालन केल्याशिवाय भक्तीचा प्रारंभच होत नाही आणि शेवटी परमेश्वराचा साक्षात्कार होण्यासाठी ज्ञान आवश्यक आहे. भक्तपतीशी विवाह झाल्यानंतर तिला एक कन्या सात पुत्र झाले. कन्या म्हणजे कथा श्रवणात, सत्संगात प्रीती, रुची याप्रमाणे भक्तीचा जन्म झाला. सात पुत्र म्हणजे भक्तीचे सात प्रकार. सात प्रकार भक्तीचे माहिती आहे तुम्हाला?
श्रवण, कीर्तन, श्र स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य ह्या भक्तीच्या सात पायऱ्या आपण म्हणतो. आता सात प्रकारची भक्ती सिद्ध झाली. भगवंताचे नाम, रूप, गुण, प्रभाव, लीला यांचे कानाने श्रवण, मुखाने कीर्तन, मनाने स्मरण केल्याने क्रमशः श्रवण, कीर्तन, स्मरण भक्ती सिद्ध होते. भगवंताची पूजा केल्याने अर्चन भक्ती सिद्ध होते. भगवंताला मूर्तीला वंदन केल्याने वंदन भक्ती सिद्ध होते. सात प्रकारच्या भक्ती माणूस आपल्या प्रयत्नाने प्राप्त व सिद्ध करू शकतो. पण आठवी सख्य भक्ती, नववी आत्मनिवेदन भक्ती प्रभू कृपेनेच प्राप्त व सिद्ध होते. श्रवणादी सात भक्ती सिद्ध केल्यानंतर एकदा पतीच्या मृत्यूच्या समाचाराने दुःखी झालेल्या त्या कन्येला परमात्म्याने सद्गुरूच्या रूपात येऊन बोध केला. सात प्रकारची भक्ती सिद्ध झाल्यानंतर परमात्मा सख्य भक्तीचे दान करता आत्मनिवेदनाचे दान देतात. म्हणजेच आपण ह्या नवविधा भक्ती म्हणतोय. ज्या अविज्ञात मित्राला मायेच्या आवरणामुळे हा जीव विसरला होता तोच सद्गुरूच्या रूपात आला. याचा अर्थ हा आहे की अविज्ञानाच्या रूपात परमेश्वराने येऊन ब्रह्मविद्येचा उपदेश केला की तू मला सोडून दूर गेला, नऊ दरवाजे असलेल्या नगरीत राहण्यास गेला, तेव्हापासून तू दुःखी झाला. तू स्वतःच्या रूपाला ओळख. लौकिक सुखात माणूस इतका फसलेला असतो की तो आपल्या अलौकिक आत्मस्वरूपाचा विचारही करतो नाही. तत्वमसी म्हणजे तू माझा मित्र, माझा अंश, माझे स्वरूप, तू स्त्री पुरुष, तू माझ्याकडे पहा. पुरंजन देवासमोर उभा राहिला. जीव ब्रह्म यांचे मिलन झाले. जीव कृतार्थ झाला. तू पुरंजन राजा, तू कित्येकदा स्त्री झाला होता, कित्येकदा पुरुष झाला होता, तरी तुझी तृप्ती झाली नाही. आता हे जगात कुठवर किती भटकत राहणार? परमेश्वराचे चिंतन करून त्याचा आश्रय घेऊन त्याच्या स्वरूपात विलीन झालास तर तू कृतार्थ होशील. भक्त मालिकेत अमरदासाची कथा आहे. एकदा अमरदासाने आपल्या आईला विचारले, आई मी तुझ्या लग्नाच्या वेळी कुठे होतो? तेव्हा आई म्हणाली, बेटा माझ्या लग्नानंतर तुझा जन्म झाला. तेव्हा मुलगा म्हणाला, आई तू तर चुकीचे सांगत आहे, त्याही वेळी मी कुठेतरी असलोच पाहिजे. माझे ते मूळ ठिकाण कुठे? आमची बुद्धी जाणत नाही की आमचे मूळ निवासस्थान कोणते. म्हणून जीव ह्या संसारात भटकत फिरत असतो. याप्रमाणे नारदाने प्राचीन बहिर राजाला पुरंजनाचे आख्यान ऐकले. विषयांमध्ये जीव इतका फसला होता की आपण कोण आहो हे त्याला कळत नाही. मग तो ईश्वराला कसे जाणू शकेल? आपल्या स्वतःला तो जाणू शकत नाही, तो ईश्वराला कसा ओळखू शकेल? याप्रमाणे जीवात्म्याची कथा ऐकून प्राचीन बहिर्राजाला आनंद झाला. तो म्हणाला, मी कृतज्ञ झालो. मी केवळ यज्ञच करणार नाही तर भगवंत चिंतन करीत करीत भगवंतात विलीन होईल.
कथा माणसाला त्याचे दोष दाखवित असते, त्याला त्या दोषापासून मुक्तही करीत असते. पूर्वजन्मीचे फळ म्हणून ते प्रारब्ध असते. ते भोगत असतानाच असा प्रयत्न करावा लागतो की नवीन प्रारब्ध तयार न व्हावे. असे पवित्र साधे जीवन जगा की जन्म मृत्यूच्या चक्रातून आपली सुटका झाली पाहिजे. आत्मा परमात्म्याचा अंश आहे. जीवात्मा हा देहाहून भिन्न. जीवात्मा ब्राह्मण नाही, अंश वैश्य नाही, तसे स्त्री नाही की पुरुष नाही. आत्मस्वरूपाचे ज्ञान झाले, देहाचा विसर पडला तर मनुष्य याच जन्मी मुक्त होतो. जग नाही असा अनुभव माणसाला येऊ शकेल. कोण आपले स्वतःचे अस्तित्व मी पण माणूस विसरू शकत नाही. अहमचे विस्मरण होणे शक्य नसते. प्रचेताने नारायण सरोवराच्या काठी जप केला तेव्हा त्यांचे समोर नारायण प्रगट झाले होते. जपाने मन शुद्ध होत असते. जपाविना जीवन सुधारत नसते. रामदास स्वामींनी स्वभाव स्वानुभवाने दासबोधात लिहून ठेवले आहे की तेरा कोटी जप झाल्यावर ईश्वराचे प्रत्यक्ष दर्शन होते. जपाने पूर्वजन्मीचे पापेही जळून भस्म होतात. जपाने फळ तात्काळ मिळत नाही. असे वाटले तर समजावे की पूर्वजन्मीचे पापे अजून शिल्लक आहे, त्यांचा नाश अद्याप व्हायचा आहे. यासंबंधी स्वामी विद्यारण्याचा दृष्टांत पाहण्यासारखा. स्वामी विद्यारण्य फार गरीब, काय फार गरीब. द्रव्यप्राप्तीसाठी त्यांनी गायत्री मंत्राची चोवीस पुनः पुरश्चरणे केली, परंतु त्यांना द्रव्यप्राप्ती झाली नाही. म्हणून थकून भागून त्यांनी संन्यास घेतला. त्यावेळी त्यांना गायत्री मातेचे दर्शन झाले. माता म्हणाली, मी तुझ्यावर प्रसन्न झाले, इच्छा असेल तर ते माग. स्वामी विद्यारण्य म्हणाले, माते ज्यामुळे आवश्यकता होती त्यावेळी तू आली नाही, आता तुझी आवश्यकताच काय? हो, पण तू हे सांग की तू यावेळी की आली नाही? गायत्री माता म्हणाली, जरा मागे वळून पाह. स्वामींनी मागे वळून पाहिले तेव्हा त्यांना दिसले की चोवीस पर्वत जळत आहे. तेव्हा त्यांनी मातेला विचारले, हे काय प्रकरण? गायत्री माता म्हणाली, ही तर तुझी पूर्वजन्माची कित्येक पाप, ती तुझ्या तपश्चर्येने जळत आहे. चोवीस पर्वता एवढे असलेली तुझी पापे भस्म झाल्यावरच मी शीघ्रतेने येथे आले. जोपर्यंत तुझ्या पापांचा क्षय झाला नव्हता, तुझ्या जीवाची शुद्धी झाली नव्हती, तोपर्यंत माझे दर्शन तुला होऊ शकले नाही. विद्यारण्य म्हणाले, माते आता मी शुद्ध झालो, पण आता मला काही मागण्याची इच्छा नाही. पुढे त्यांनी पंचदशी नावाचा वेदांचा एक उत्तम ग्रंथ लिहिला. भगवान नारायणाने प्रचेतनांना नमस्कार दर्शन देऊन आज्ञा केली की तुम्ही आता विवाह करा. विवाह करणे म्हणजे पाप नाही. गृहस्थाश्रम भक्तीस बाधक नाही तर साधक आहे. एक दोन संताने झाल्यावर संयम पाळावा.
अनेक जन्मापासून हा जीव काम वासना भोगत आहे. विवाह केल्याने कामसुखाची तीव्र स्वरूपाची स्थूल वासना दूर होते. ईश्वराची माया मनुष्याला दोन प्रकाराने मारत असते. विवाहिताला विवाहाबद्दल पश्चाताप होतो, अविवाहिताला तो न केल्याने पश्चाताप होतो. गृहस्थाश्रमाचे वातावरण असे असते की विषमता करावीच लागते. भगवंताने म्हटले आहे की रोज तीन तास नियमाने माझी सेवा करतील, स्मरण कराल तर मी तुला पाप करण्यापासून परावृत्त करीन, तुझे रक्षण करीन. एकसारखे तीन तास भगवंत स्मरण करणाऱ्याला भगवंत पाप करण्यापासून परावृत्त करता. पाप करताना जर मनात खटकले तर समजा की परमेश्वराची साधारण कृपा झाली आहे. पाप करण्याची सवयच तुटली की समजा की भगवंताची पूर्ण कृपा झाली. पाप न करणे ही मोठे पुण्यच आहे. पापाची माता आहे ममता, पिता आहे लोभ, त्याचा अवश्य त्याग करा. प्रभुसेवा म्हणजे जगत सेवा होय. प्रभुसेवेशिवाय देशसेवा सफल होत नसते. म्हणून रघुनाथाची कृपा संपादन करण्याचा नेहमी प्रयत्न करा. जितने तारे गगन में उतने शत्रू होय, जा पै कृपा रघुनाथ की बालन बांका होय. कोणतेही कार्य बुद्धी शक्तीशिवाय होऊ शकत नाही आणि ती बुद्धी आणि शक्ती ईश्वराची आराधना केल्याशिवाय प्राप्त होत नसते. केवळ परोपकाराने ईश्वर प्राप्ती होऊ शकत नाही. परोपकार कित्येकदा ईश्वर प्राप्तीस बाधक ठरत असतो. भरत मुनींना या गोष्टीचा चांगलाच अनुभव आला होता. काळाचा अर्थ आहे घंटा, प्रहर म्हणजे तीन घंटे. माणसाने कमीत कमी तीन घंटे प्रतिदिन जप स्मरण करणे आवश्यक. भगवंत तुम्हाला संपत्ती नव्हे तर वेळ मागता, त्यांना वेळ दिला पाहिजे. दुःखाचे कारण म्हणजे बहुतांशी माणसाचा आपला स्वभावच होय. स्वभाव सुधारणे हे मोठे कठीण काम. तीर्थस्थानाने विष्णू याग करण्याने स्वभाव सुधारत नसतो. परमेश्वराच्या ध्यानाने जपाने स्वभाव सुधारत असतो. अनेक जन्मापासून हा जन्म पाप, हा जीव पाप करीत आला. पाप करण्याची प्रवृत्ती भगवंताच्या जपाने त्याच्या कृपाप्रसादाने नष्ट होत असते. गृहस्थांना प्रचेताच्या कथेवरून बोध घेण्यासारखा आहे. भगवान म्हणता, तुम्ही माझ्यासाठी तीन तास काढा, मी एकवीस तास तुमचे रक्षण करील. हे जीवा, मी तुला पापापासून मुक्त करेल. भागवतात चौथ्या स्कंदात काय म्हटले? गुह्यस्वा विशतां चापी पुंसां कुशल कर्मणां मद्वार्ता यातयामानं न बंधाय गृहामता. जो माणूस भगवत दर्पण बुद्धीने कर्म करीत असतो, ज्याचा वेळ माझ्या कथा श्रवण कीर्तनात जातो, त्याच्याबरोबर घराचे बंधन असू शकत नाही.
तो या संसारात फसत नाही, संसारही त्याला फसवू शकत नाही. अन्यथा संसारात कामासक्ती व अर्थासक्ती वाढत असते. सर्वांनाच पूर्व प्रारंभ कर्मानुसार संतती संपत्ती मिळत असते. म्हणून या बाबतीत हर्ष किंवा शोक करू नये. त्याची चिंता सोडून भगवंताच्या मार्गास लागावे. चितशुद्धी झाली म्हणजे समजा की देवाची कृपा झाली. अन्यथा माणसाची वृत्ती एरणीची चोरी सुईचे दान करण्याचे होते, अशी वृत्ती सोडली पाहिजे. समलोष्टाश्मकांचन म्हणजे माती, दगड, सोने एक समान मानण्याची वृत्ती दृष्टी प्राप्त केली पाहिजे. रांका बांकासारखे वैराग्य असले पाहिजे. सोने चांदी आम्हा मृतिके समान. रांका आणि बांका नावाचे पती पत्नी कुठेतरी जात होते. रांका पुढे होता, बांका मागे होते. रस्त्यात पडलेला एक सुवर्णहार रांकाला दिसला. त्याला वाटले की जर हा हार बांकाला दिसला तर तिची मती दृष्टीभ्रष्ट होईल, म्हणून तो त्या हारावर माती टाकून झाकून टाकू लागला. त्याला असे करताना बांका म्हणाली, तुम्ही माती गोळा का करता? रांका म्हणाला, तसे काही नाही. पण बांकाला खरी गोष्ट कळली तेव्हा ती म्हणाली, मातीला मातीने झाकण्यात काय अर्थ आहे? काय अजून सोने आणि माती भिन्न पदार्थ समजता? हा भेद तुमच्या मतीत अजून कसा शिल्लक राहिला? तर रांका म्हणाल, तू तर माझ्यातही पुढे गेली होतीस, तुझे वैराग्य बांके आहे. तेव्हापासून तिचे नाव बांका पडले. संताच्या दृष्टीत सोने हे माती समान. अनासक्तीचा असा भाव असावा. केलेल्या सत्कर्माचा पुण्याचा भाव विसरून जा. पुण्याचा अहंकार ही गोष्ट चांगली नव्हे. अहंकार नष्ट झाल्याशिवाय चित्तशुद्धी होणे शक्य नाही. केलेले पुण्य विसरून जावे, पण केलेले पाप मात्र कधी विसरू नये. त्याची आठवण अवश्य असून द्यावी. यासंबंधी महाभारतातील ययाती राजाचे उदाहरण पाहण्यासारखे आहे. आपण केलेल्या पुण्याच्या जोरावर ययाती संदेह स्वर्गाला गेला. त्याला इंद्राच्या आसनावर बसण्याची इच्छा झाली. इंद्र भयभीत होऊन बृहस्पतीजवळ गेला. सर्व परिस्थिती सांगून मार्गदर्शनाची विनंती केली. तेव्हा बृहस्पती इंद्राला म्हणाला, तू ययाती राजास विचार की तू पृथ्वीवर असताना कोणकोणते पुण्य केले ज्याच्या जोरावर तू इंद्रपदाला जाऊन बसला. त्याने आपल्या पुण्याचा पाढा वाचला की त्याच्या पुण्याचा क्षय होईल. बृहस्पतीच्या मार्गदर्शनानुसार इंद्राने ययातीला विचारणा केली. तेव्हा ययातीने आपण केलेली पुण्य स्वतःच वर्णन केले. त्यामुळे त्यांच्या पुण्याचा क्षय झाला. परिणामतः त्याचे स्वर्गातून पतन झाले. क्षीणे पुण्ये मर्त्यलोकम विशंती. नेहमी लक्षात ठेवा की आपण केलेल्या पुण्याचे आपण स्वतः तोंडाने कधीही वर्णन करू नका. हा श्लोक नेहमी लक्षात ठेवावा. कोणता? चला आपण ऐकूया. षडगांधी वेदमुखे शास्त्रविद्या कवित्वादिगद्यं सुपद्यं करोति. हरे रग्नि पद्मे मनश्चन्न लग्नं ततः किं ततः किं ततः किं तमः ततः किं.
षडानागी षडांगादी वेदांचे ज्ञान आहे. सर्व शास्त्र वर्णित विद्या मुखस्थ आहे. कवित्वमय वाणीत सुंदर गद्यपद्य रचनेची शक्ती, पण जर चित्त हरिचरणी रमत नसेल त्या गोष्टी सर्व व्यर्थ होय. भगवंताने प्रचेतांना विवाह करण्याची आज्ञा दिली. ते आपल्या घरी गेले. सर्वांचा विवाह झाला. सर्वांना एक एक पुत्र झाला. सर्व प्रचेता पुन्हा नारायण सरोवराच्या काठी आले. ते नारदाला म्हणाले, गृहस्थाश्रमाच्या विलासी जीवनात आम्ही सारे ज्ञान विसरून गेलो आहोत. आम्हाला आमच्या ध्येयाचा विसर पडला. गृहस्थाश्रमात विषमता बाळगावी लागते, त्यामुळे ज्ञानविस्मृती होत असते. शिवशंकर भगवानाने आम्हाला उपदेश दिला होता, तोही आम्ही विसरून गेलो. आम्हाला तुम्ही उपदेश करा पुन्हा. साऱ्या जगाला कुणीही संतुष्ट करू शकत नाही. जगाला प्रसन्न करणे फार कठीण होय. एकदा कुणी पिता पुत्र एक घोडा घेऊन जात होते. मुलगा बापाला म्हणाला, तुम्ही घोड्यावर बसा. रस्त्यात काही लोक म्हणाले, अरे रे, हा बाप किती निर्दय आहे, स्वतः घोड्यावर बसला आणि आपल्या लहान मुलाला उन्हात पायी चालवत आहे. हे ऐकून बाप पायी चालू लागला, मुलाला घोड्यावर बसले. इतक्यात काही लोक पुढे आले. काय म्हणाले माहिती आहे? हा मुलगा किती निर्लज्ज, आपण स्वतः तरुण असूनही घोड्यावर बसला आणि म्हाताऱ्याला पायी चालवत आहे. हे ऐकून पिता पुत्र दोघे घोड्यावर बसले. रस्त्यात आणखी काही लोक भेटली. ही लोक किती निर्दय आहेत, दोघेही चांगले गलेलट्ट आहे आणि लहानच्या घोड्यावर बसले. त्याच्या भाराने घोडा दबून मरून जाईल. या लोकांचे भाषण ऐकून दोघेही पिता पुत्र पायी चालू लागले. पुढे रस्त्यात आणखी काही लोक भेटले. हे लोक किती मूर्ख आहेत, जवळ घोडा असूनही पायी चालत आहे. एक बसला तरी टीका, दोन बसले तरी टीका, दोघे पायी चालू लागले तरी टीका. जगात कसे राहावे, कसे वर्तन करावे हेच यामुळे समजत नाही. पण परमेश्वराला प्रसन्न करणे इतके कठीण नाही. जो परमेश्वराला प्रसन्न करू शकतो तो जगालाही प्रसन्न करू शकतो, कारण भगवंतच जगाचे उपादान करत आहे. रामचंद्र कुटील माणसाशी सरळ व्यवहार करीत होते, परंतु कृष्ण सरळाशी सरळ, कुटिलाशी कुटील व्यवहार करीत असे. कृते प्रतिकृतम कुर्यात येष धर्म सनातन. हा आहे दोन अवतारातील फरक. जगाला तर प्रभू रामचंद्र हे प्रसन्न करू शकत नव्हते, मग सामान्य माणसाला ते कसे काय शक्य आहे? समाजाला राजा नव्हे, संतच सुधारू शकतात. रामदास स्वामी मनाला बोध करता बहु हिंडता सुख होणार नाही. म्हणून जगाला कुणी खुश करण्याची इच्छा सोडून ईश्वराला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करावा. प्रभूला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करावा. प्रभूला प्रसन्न करण्याचे तीन मार्ग नारदाने चौथ्या स्कंदात सांगितले. दय्या सर्वभूतेषु संतुष्ट्या येन केन वा सर्वे इंद्रिय पश्यांत्याच तुष्य त्याशु जनार्दन. जीवमात्रावर दया, जे काही मिळेल त्यात संतोष, सर्व इंद्रियांचा संयम, तीन उपायांनी परमेश्वर लवकर प्रसन्न होतो. तीन गोष्टी आचरणात आणल्यावर भगवान कृपा करतात, करीत असतात.
सर्वच इंद्रियांना संयमित करा. विषयात त्यांना रमू देऊ नका. संयमाशिवाय जीवन सुरळीत चालू शकत नाही. विष पोटात गेले तरच माणूस मरतो. त्यांच्या चिंतनामुळे नव्हे, पण उपभोग न घेताही केवळ विषयाच्या चिंतनामुळेच माणूस मरतो. म्हणजेच विषय विषापेक्षाही घातक आहे. त्यांचा विषाप्रमाणे त्याग करा. विदुर म्हणाला, मी ऐकले आहे की मला त्याचे चिंतन करायचे आहे. मीच ईश्वरापासून वेगळा झालो आहे, मीच पुरंजन आहे असे समजून कथेचे वारंवार चिंतन करा. मैत्रेयाने विदुरालाही कथा ऐकविली. विदुराला मुक्ती मिळाली. प्रचेताची कथा वक्ता श्रोता यांचे पाप भस्म करणारे आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. या ठिकाणी चतुर्थ स्कंद समाप्त झाला. पुढील पाचव्या स्कंदात पुढील कथा बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.